मित्रांनो, mahadbt_farmer 2025 अंतर्गत भाऊसाहेब फुंडकर फळबाग लागवड योजना 2025 ही राबवण्यात येत आहे. मित्रांनो, या योजनेअंतर्गत एकूण 100% अनुदानावर तुम्हाला फळबाग लागवड करता येणार आहे. आता या योजनेचा लाभ घेण्यासाठी तुमच्याकडे पात्रतेचे निकष काय असणं आवश्यक आहे, त्याचबरोबर तुमच्याकडे कोणकोणते कागदपत्र असणं आवश्यक आहे, तसेच कोणत्या नवीन फळझाडांचा यामध्ये समावेश केलेला आहे आणि किती अनुदान या ठिकाणी भेटणार आहे, याची कोणत्या फळझाडासाठी किती अनुदान भेटणार आहे याची सविस्तर चर्चा आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. सविस्तर माहिती आपण या ठिकाणी घेणार आहोत. तत्पूर्वी अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. तर बघा मित्रांनो, आपण या ठिकाणी सर्वात प्रथम भाऊसाहेब फुंडकर फळबाग लागवड योजनेविषयी थोडक्यात माहिती जाणून घेऊयात. तर मित्रांनो बघा, सन 2018-19 पासून महाराष्ट्र राज्यामध्ये भाऊसाहेब फुंडकर फळबाग लागवड योजना नव्याने सुरू करण्यात आलेली आहे. या योजनेमध्ये केंद्र शासनाच्या महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत जे लाभार्थी फळबाग लागवडीचा लाभ घेऊ शकत नाहीत त्यांना लाभ देण्यात या योजनेमध्ये येत असतो. सदर योजना शासनाच्या कृषी विभागामार्फत राबवली जात आहे. ओके, आता यानंतर बघा, योजनेत भाग घेणाऱ्या शेतकऱ्यांना मंजूर अनुदान हे पहिल्या वर्षी 50% भेटतं, दुसऱ्या वर्षी 30% भेटतं आणि तिसऱ्या वर्षी हे 20% भेटतं. अशा प्रकारे 100% अनुदान तुम्हाला या योजनेअंतर्गत भेटत असतं. आता दुसऱ्या व तिसऱ्या वर्षीच्या अनुदानाचा लाभ घेण्यासाठी लागवड केलेल्या झाडांचे जीविताचे प्रमाण बागायती झाडं असतील तर 90% आणि जर कोरडवाहू झाडं असतील तर तुमचं क्षेत्र कोरडवाहू असेल तर 80% ठेवणं आवश्यक आहे. आता हे प्रमाण जर कमी झालं तर शेतकऱ्यांनी स्वखर्चाने ते झाडं आणून त्यांना जिवंत करायचं आहे. ओके, आता यानंतर पुढे बघा, म्हणजे किती क्षेत्रासाठी या ठिकाणी या योजनेमध्ये लाभ हा भेटणार आहे ते आपण या ठिकाणी आता बघूयात. आता या ठिकाणी बघा, या योजनेत भाग घेण्यासाठी शेतकरी जर कोकण विभागात असतील तर त्यांच्याकडे किमान कमीत कमी 10 गुंठे तरी क्षेत्र असणं आवश्यक आहे आणि जास्तीत जास्त ते 10 हेक्टरपर्यंत लाभ घेऊ शकतात. आणि इतर विभागामध्ये महाराष्ट्रात कमीत कमी 20 गुंठे क्षेत्र आणि जास्तीत जास्त 6 हेक्टरपर्यंत ते लाभ घेऊ शकतात. आता यानंतर बघा, महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांना प्रथम त्या योजनेतील निकषाप्रमाणे लाभ घेणं आवश्यक आहे. आणि ज्या तुमचं क्षेत्र असेल, जेवढ्या क्षेत्रासाठी तुम्ही महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत लाभ घेतला आहे आणि जर तुमचं उर्वरित क्षेत्र असेल तर उर्वरित क्षेत्रासाठी राहिलेलं जे क्षेत्र आहे त्या क्षेत्रासाठी तुम्ही या योजनेतून लाभ घेऊ शकता. आता याच्यामध्ये जे अल्प भूधारक शेतकरी आहेत, अत्यल्प भूधारक शेतकरी आहेत, महिला आहेत आणि दिव्यांग आहेत, या शेतकऱ्यांना या योजनेमध्ये सगळ्यात जास्त प्राधान्य म्हणजेच अगोदर त्यांना प्राधान्य देण्यात येणार आहे.
आता बघा, या ठिकाणी जे अनुदान आहे ते अनुदान या ठिकाणी 100% अनुदान देण्यात येणार आहे. आता पात्रता बघूयात या ठिकाणी काय आहे तर बघा, लाभार्थ्यास फळबाग लागवडीसाठी सगळ्यात अगोदर म्हणजे शेतकऱ्यांनी ठिबक संच बसवणं अनिवार्य आहे शेतामध्ये. सर्व प्रवर्गांतर्गत ज्या शेतकऱ्यांच्या कुटुंबाची उपजीविका केवळ शेतीवर अवलंबून आहे त्यांनाच या ठिकाणी प्रथम प्राधान्य देण्यात येईल व त्यानंतर अन्य शेतकऱ्यांचा विचार करण्यात येईल. आता या ठिकाणी कुटुंबाची व्याख्या आहे काय आहे तर कुटुंबामध्ये पती, पत्नी व अज्ञात मुले यांचा समावेश होत असतो. लाभ वैयक्तिक शेतकऱ्यांना देय आहे, संस्थात्मक लाभार्थ्यांना नाही, म्हणजे गटामध्ये जे काम करतात त्यांना नाही आहे, गट शेतीसाठी नाही आहे, फक्त हे वैयक्तिक शेतकऱ्यांना आहे. शेतकऱ्यास स्वतःच्या नावावर सातबारा असणं आवश्यक आहे. संयुक्त मालकी असल्यास इतर खातेदारांच्या संमतीने शेतकऱ्यास स्वतःच्या हिश्श्याच्या मर्यादेत देखील हा लाभ घेता येतो. त्यानंतर सातबारावर कुळाचे नाव असल्यास कुळाची संमती देखील असणं आवश्यक आहे. आता यानंतर बघा, परंपरागत वननिवासी वन अधिकार मान्यता अधिनियम 2006 नुसार वनपट्टेधारक जे शेतकरी आहेत, ज्यांना वनपट्टे भेटलेले आहेत, असे देखील शेतकरी यासाठी पात्र आहेत. इतर शासकीय योजनेतून फळबाग लागवड केली असल्यास ते क्षेत्र वगळून वरील विभागानुसारच्या क्षेत्र मर्यादेत शेतकऱ्यांना लाभ हा घेता येईल. आता यानंतर पुढे बघूयात की कागदपत्रे कोणकोणती लागणार आहेत. बघा, या ठिकाणी सर्वात प्रथम तुम्हाला सातबारा व आठव उतारा, त्याचबरोबर हमीपत्र, नंतर संयुक्त खातेदार असल्यास सर्व खातेदारांचे संमतीपत्र, जातीचे प्रमाणपत्र. आता ही सर्व माहिती आपण ज्यावेळेस ऑनलाईन फॉर्म भरणार आहोत त्याचा एक स्पेशल व्हिडिओ आपण या ठिकाणी बनवणारच आहोत. त्यामध्ये हमीपत्र देखील तुम्हाला त्या ठिकाणी देण्यात येईल. ओके, नेमकं हमीपत्र कसं भरायचं हे देखील त्या ठिकाणी सांगण्यात येईल. तर या ठिकाणी बघा, फळपीक तुम्हाला ते फळपीक लागवडीसाठी अंतर मीटरमध्ये, त्यानंतर हेक्टरी झाडांची संख्या किती असावी आणि प्रति हेक्टरी कमाल अनुदानाची मर्यादा किती आहे हे या ठिकाणी आपण बघूयात. आंबा कलमे आहेत. आंबा कलमासाठी एकूण 53,561 रुपये एवढं या ठिकाणी अनुदानाची देय रक्कम आहे एका हेक्टरसाठी. आंबा कलमे सघन लागवडीसाठी 1,01,972 रुपये. ओके, काजू कलमांसाठी 55,578 हे एका हेक्टरसाठी एवढी रक्कम देय आहे. पेरू कलमे सघन लागवडसाठी 2,02,090, पेरू कलमांसाठी 62,253, डाळिंब कलमांसाठी 1,09,487, संत्रा, मोसंबी, कागदी लिंबू इत्यादी कलमांसाठी आहे 62,578, संत्रा कलमे इंडो इस्रायल तंत्रज्ञानाने लागवड केल्यास 99,716 एवढ्या या ठिकाणी अनुदान मर्यादा आहे. आता यानंतर पुढे बघा, पुढे आहे नारळ. नारळ बाणवलीसाठी 59,622, नारळ रोपे डॉर्फ टॉल डॉर्फसाठी 65,022, सीताफळ कलमांसाठी 72,531, आवळा कलमांसाठी 49,735, चिंच कलमांसाठी 47,321, जांभूळ कलमांसाठी या ठिकाणी बघा 47,321च आहे. कोकम कलमांसाठी 47,260, फणस कलमांसाठी 43,596, अंजीर कलमांसाठी 97,406 आणि चिकू कलमांसाठी 52,061. तर अशा प्रकारे एकूण 18 फळ पिकांचा या ठिकाणी समावेश करण्यात आलेला आहे आणि त्यांची अनुदान मर्यादा देखील या ठिकाणी आपण बघितलेली आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.